City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर येथील महाळपा पटणे विद्यालय आदमपुर येथे इता इयत्ता दहावीच्या विद्यार्थी यांना निरोप समारंभ. आदमपुर येथील महाळप्पा पटणे विद्यालय येथील इयत्ता दहावीच्या विद्यार्थी यांना निरोप दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शाळेचे संस्थापक श्री शिवलिंगराव विभूते, शाळेचे अध्यक्ष सो गोदावरीताई शिवलिंगराव विभूते, सरपंच प्रतिनिधी दिलीप भुसावळे, शिवा सहकारी सोसायटी माजी चेअरमन शिवदास हालबुर्गे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस मारुती राहिरे, सरपंच संघटनेचे माजी अध्यक्ष प्रभाकर पेंटे, पाणी वाटप संस्थेचे अध्यक्ष गंगाधर हालबुर्गे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक कलेटवार सर, जिल्हा परिषद शाळेचे शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष माधवराव भुरे, बजरंग शिंदे, दिनकर कोळनुरे, सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन बालाजी डुबेवार, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष अहमद साब पठाण, कपिल भुरे, शाळेचे मुख्याध्यापक श्री लगडे सर, संपूर्ण शिक्षक, शाळेचे सेवक दिगंबर कोकणे, हनुमंत भुसावळे, शाळेतील विद्यार्थी यांच्या निरोप समारंभात मुलामुलींची भाषणे झाली. यावेळी इयत्ता आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी भावूक होऊन दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप दिला. गावातील मान्यवरांची भाषणे झाली. संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष, सरपंच प्रतिनिधी व माजी सरपंच मारुती राहिरे, बजरंग शिंदे, शिवदास हलबुर्गे यांचीही भाषणे झाली. आणि दोन हजार तेवीस ते चोवीस या दहाव्या वर्गात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थी यांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या समारोपपर भाषण शिवसाई शिवाभावी संस्थेचे अध्यक्ष शिवलिंगराव विभूते यांनी संपूर्ण विद्यार्थी यांना निरोप दिला. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.
हा, कुठली संधी येत असेल त्या संधीचं तुम्ही सोनं करा. त्या संधीचं आपण सोनं केलंच पाहिजे, कारण अशी संधी प्रत्येक वेळी येत नाही. आता मला एक वाटतं की हा मुलगा बसलेला आहे तिथे, आणि सर तुम्ही काल परवा ते हे केलं, पत्राज केलेलं, तो मुलगा, तुझं फार कौतुक बाळा, कोण आहे? खूप छान हा, तुझं खूप कौतुक, छान छान. मला एवढं कौतुक वाटत होतं, मी सगळ्यांना सांगत होते, खूप अभिनंदन तुमचं, हा छान. मी माझ्या मैत्रिणीला दाखवत होते, बघा हे शाळा आहे, माझ्या शाळेतली मुलंही करतायत, कारण तिथं माझ्या भरपूर मैत्रिणी आलेल्या होत्या स्काउट गाईड कॅम्पला. मला यायची इच्छा होती, पण माझी थोडी तब्येत चांगली चांगली नसल्यामुळे मी येऊ शकले नाही. मलाही खूप आवडतं सगळं, तेव्हा यांचं खूप कौतुक असं, कारण किती मुलं गेला होता तो, त्याच्यातून ह्या दोघांनीच पुढे होऊन खूप छान केलं बघा, मस्त. तर असं संधीचं सोनं करा आणि त्याचबरोबर थोडं मोबाईलचा वापर थोडं कमी करा.
मी काय म्हणते, कमी करा थोडंसं, कारण तंत्रज्ञानाच्या जगामध्ये आपल्याला ते वापरणं आवश्यकच आहे. जिथे आवश्यक आहे तिथे वापरा. आणि मोबाईलमुळे या ठिकाणी बऱ्याच अशा वाईट घटना घडत आहेत, तेव्हा या घटनापासून आपल्याला दूर राहायचं असेल तर मोबाईलचा वापर अतिवापर करू नका. आता त्याच्यामुळे तर डोळ्यावर परिणाम होत आहे असं आपल्याला दिसून येतं. तेव्हा या ठिकाणी मोबाईलचा वापर आपल्याला टाळायचे. आत्मविश्वासाने आलेल्या प्रत्येक संकटामध्ये तुम्हाला सामोरे जायचे. मुली कुठेच कमी नाहीत, असे एकही क्षेत्र नाही की तिथे मुलगी नाही, स्त्री नाही. तेव्हा आपल्याला या ठिकाणी आपलं स्त्रीत्व जपून आलं का?
अ, माझी मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे उभा आहे. मी जेव्हा इथं दोन हजार पंधरा पंधरा जून दोन हजार बावीसला इथे आलो, तेव्हा तेव्हा म्हणजे आम्हाला काही माहिती नव्हतं की या शाळेमध्ये सर आहेत, कोणाचं नाव काय आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं. म्हणजे तेव्हाची एक भीतीच आम्हाला होती की कोण काय म्हणतात की काय नाही, की आम्हाला काही जमत नाही तेवढं असं वाटायचं. पण जेव्हा सर्वप्रथम आम्हाला आमचे विज्ञानप्रेमी श्री तुकडे सर भेटले तेव्हा आम्हाला सर्व विस्तारपणे या शाळेची डिसिप्लिन काय आहे.
गावात गावातील सर्व सन्माननीय नागरिक, सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आज निरोप समारंभाचा दिवस. खरं तर मलाही डोळे पाणावत होते, थोडंसं भावना विवश मी पण होत होते. किती जरी म्हटलं तरी आजचा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो, कारण जेव्हा मी एकोणीसशे एक्क्याऐंशीला दहावी उत्तीर्ण झाले तेव्हाचा तो निरोप समारंभ मला अजूनही आठवतो. कारण तेव्हा आम्ही एकमेकांनी मैत्रिणी असं मानेत मान घालून मुसमुस रडत होतो. आता तेवढं नाही तरी परंतु ह्या ज्या भावना असतात ह्या भावना दाटल्याशिवाय राहत नाहीत. दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रथमतः मी तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक सूचना करू शकते. मुलांना तुम्ही कुठे कमी आहात का रे? हम्म कुठेच कमी नाही, पण एकच विद्यार्थी बोलला, बरं झालं तेवढं तरी नाव ठेवलं, तुमचा मान राखला, नाहीतर मुलं कुणीच बोलले नाही, सगळे मुलीच बोलल्या. आणि मलाही अभिमान वाटत होता की माझ्यासहित मी पण इथे एकटीच आहे आणि तो एकटाच बोलत होता. आलं लक्षात? तर तुम्हाला तुमचं मी खूप खूप कौतुक करते, कारण एवढी सुंदर भाषणं झाली.
एवढे छान तुमच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलात. खरंच जेव्हा जेव्हा या ठिकाणी शाळेचे उपक्रम होतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमची शाळा बाहेर जाते, तेव्हा माझा ऊर भरून येतो. मी व्हॉट्सअपवर पाहत असते, तुम्ही ज्या ज्या सरांचं आता कौतुक केलात ना, लगडे सर, तुमच्या सहित सर्व शिक्षकांना हा खरं तर तुम्हाला इतकं पुरस्कार दिलेत विद्यार्थी, तुम्ही कुठल्याच पुरस्काराची अपेक्षा करूच नका, करूच नका पुरस्काराची अपेक्षा. कारण आपला जो विद्यार्थी आपल्याला हा पुरस्कार देतो, आज कोणी ते रामानुचार्य असत, तुम्हाला तुम्ही आता पुरस्कार दिलात ना, सरांचं तोंड भरून कौतुक केलात, हाच आपला पुरस्कार आहे. खरं सांगू का, पस्तीस वर्षाची माझी सेवा आहे. घर चालून मला चार पुरस्कार आले होते, मी परत केले. मला घ्यायचा नव्हता तो पुरस्कार. आता पैसे देऊन पण भेटतात बरं का, खूप भेटतात. नाही, एखाद्या ठिकाणाहून माझा विद्यार्थी चालत जात असताना धावून जवळ येतो, नमस्कार मॅडम कशा आहात म्हणतो, हा माझा पुरस्कार आहे, हाच माझा मान सन्मान आहे असं मी समजते. आणि मी माझ्या शाळेतल्या शिक्षकांना देखील तेच सांगते, सर कुठलीच पुरस्काराची अपेक्षा करू नका. काय घडवलात तुम्ही विद्यार्थ्यांना, कुठल्या क्षेत्रात जाल त्या ठिकाणी तुम्ही चमकता. प्रत्येक जण तुमच्या शाळेच्या शिक्षकांचं नाव घेतात. काल परवाचंच उदाहरण, स्काउट गाईडला गेले होते मी, यांचे सगळे पोस्ट पाहत होते सगळे, आणि त्यांना भीती असते मॅडम सगळं व्हॉट्सअप बघतात, आणि मी त्यांना प्रोत्साहित पण करत असते, आणि काही असेल तर हळूच त्यांना सांगत पण असते, सर हे तुमचं चुकलं बरं का, हे असं नको करायला. लगेच सर पाहत असतात, जागरूक असतात सगळे. आणि म्हणून मला आमच्या शिक्षकांचा अभिमान वाटतो, आणि त्या अभिमानाला पात्र म्हणून तुम्ही सगळ्यांनी एवढी सुंदर असं या ठिकाणी घडलात. प्रत्येक विषयामध्ये तुम्ही उत्तुंग भरारी घेत आहात. ज्या क्षेत्रात तुम्ही जाल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही उत्कृष्ट कार्य कामगिरी करा, कारण जे टॅलेंट राहतात त्यांनाच या ठिकाणी मान असतो. आणि ठीक आहे, आता एक उदाहरण सांगते तुम्हाला मी. एखादा जर समजा तुम्हाला एखादा न्यूनगंड असेल, एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजी बोलता येत नाही, इंग्रजी विषय आवडत नाही, किंवा इंग्रजीमध्ये रस नसतो, मला येत नाही इंग्रजी, आता पुढे गेल्यावर तर सगळं इंग्रजीच असतं, आता काय करावं. सचिन तेंडुलकर माहिती आहे तुम्हाला? हा, त्याला अजिबात इंग्रजी येत नव्हतं, तो प्रत्येक वेळी मागे राहायचा, आणि तो दहावीमध्ये नापास, बारावीमध्ये तो इंग्रजी विषयात नापास झालेला होता. म्हणून काही त्यांनी मागे राहिलं का हो? नाही. आज जागतिक क्रिकेटपटूचा तो पूर्ण अगदी सगळ्यांच्या हृदयामध्ये तो जाऊन बसलेला आहे. तर तो त्याचप्रमाणे तो इंग्रजी जरी नाही आलं तरी आज बारावीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये सचिन तेंडुलकरचा पाठ आज आपण सगळेजण अभ्यासतो. अशी टॅलेंट पण आपल्यामध्ये असलं पाहिजे. आत्ताच भाषणात सांगितलं की तुमच्यामध्ये जी कला आहे ती कला जोपासण्याचा प्रयत्न करा. कौशल्य, जे कौशल्य आहे आपल्याकडे काय सुंदर गाणे म्हणत होते मुली सगळे, स्वागत गीत, निरोप गीत, किती आवाज छान आहे यांचा, भाषणं छान करत होती. काही जणांना खेळायची आवड असते, तर जी आवड आहे आपली त्या आवडीला, त्या कौशल्याला तुम्ही जाणून घ्या आणि त्याच्यामध्येच तुम्ही प्रगती करा, तर तुमची प्रगती होऊ शकते. कारण आई म्हणते डॉक्टर व्हा, वडील म्हणतात इंजिनियर व्हा, किंवा तू हेच कर तेच कर. ते न करता तुम्हाला जे करायचं आहे तेच जर तुम्ही केलात तर तुम्ही या ठिकाणी यशस्वी होऊ शकता. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी आता सांगितलं की कॉपी मुक्ती आहे. तुम्ही खरं तर आता काय म्हणतात त्याला खूप ग्रेट आहात, कारण आता तुम्हाला एकही असं कुणालाच कॉपी करता येणार नाही. हे तुमच्यासाठी अगदी आव्हान आहे. खूप छान झालं, तुम्ही thank you म्हणा, कारण आपल्याला आतापासूनच चांगल्या वळणावर वागता येतं. आणि जे पहिला नंबर आहे ते तुम्हाला तर ते तुम्ही मिळवणारच आहात, पण याचबरोबर एका वाईट सवयीपासून पण तुम्ही दूर जाणार आहात. जी कॉपी जी पद्धत आहे त्यापासून तुम्ही दूर जाणार आहात. आपल्या शाळेतलं तर कोणी कॉपी करतच नाही, पण दुसऱ्यांचं बघून पण वाटतं एक चिठ्ठी मिळाली तर बरं होतं, एखादं छोटं काहीतरी भेटलं तर बरं होतं. झालं बाई सगळं सुटलं, फक्त एकच रिकामी जागा राहिली.